awazbaglancha.
Satana शहरातील साक्री शिर्डी राष्ट्रीय महामार्गावरील लोकनेते पंडित धर्माजी पाटील चौकातील स्मृतिस्थळाबाबतचा वाद समोपचारानं सोडवण्यात स्वर्गीय पाटील कुटुंबीय, नगरपालिका प्रशासन व राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांना यश आलंय. आधी स्मृतिस्थळाच्या जागेची निश्चिती करावी व नंतर प्रलंबित राष्ट्रीय महामार्गाच्या काँक्रिटीकरणाच्या कामास सुरुवात करावी, असा निर्णय पालिका कार्यालयात झालेल्या बैठकीत घेण्यात आला. नगर परिषदेच्या कार्यालयात प्रांताधिकारी तथा पालिका प्रशासक कल्पना ठुबे यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली. सद्यस्थितीत असलेल्या स्मृतिस्थळामुळे रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम ठप्प झाले असून त्यामुळे वाहतूक कोंडीस सामोरे जावं लागत आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं स्मृतिस्थळापर्यंतचे काँक्रिटीकरण पूर्ण केलंय, परंतु हे स्मृतिस्थळ रस्त्याच्या मध्यभागी येत असल्यानं पुढे रस्त्याचं काँक्रिटीकरण पूर्ण होत नाही. बैठकीत सदरचे स्मृतिस्थळ काढून घेण्यास कोणतीही हरकत नाही असं पाटील कुटुंबियांकडून सांगण्यात आलं आहे. मात्र त्याआधी स्मृतिस्थळासाठी योग्य जागा दिली जावी अशी आग्रही मागणी देखील करण्यात आली आहे. तहसील कार्यालयाकडे जाताना मोकळी जागा आहे, ती जागा योग्य असून त्या ठिकाणी स्मृतिस्थळ हलविण्यास आमची हरकत नाही, मात्र आधी जागा नक्की करा व नंतर सध्या परिस्थितीतील स्मृतिस्थळ हटवावे अशी मागणी उपस्थितांनी केली आहे. बैठकीस नगर परिषदेचे प्रभारी मुख्याधिकारी श्यामकांत जाधव, ॲडव्होकेट विजय पाटील, यशवंत पाटील, बाळासाहेब सोनवणे, ज ल पाटील, रामूतात्या सोनवणे, पांडुरंग सोनवणे, अरविंद सोनवणे, राहुल सोनवणे, मनोज सोनवणे, राजेंद्र सोनवणे, किशोर कदम, सिराज पाटील, भूषण सोनवणे, सागर सोनवणे आदींसह राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे मुख्याधिकारी अनिल पाटील, विजय मराठे, के.एम. गुंजाळ, सार्वजनिक बांधकाम विभागाचे विकास दळवी, नगर परिषदेचे संकेत बागडे, हिरालाल कापडणीस, दुर्गेश गुजराती व तहसीलदारांचे प्रतिनिधी उपस्थित होते.